नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल आपण पाहतात. भाजप युतीचे कार्यालय व लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात आज संयुक्त पक्षाच्या वतीने आज धुळे येथे सोनार भवन या ठिकाणी कार्यक्रम करण्यात आला. ऑफिसच्या उद्घाटनाच्या वेळेस राजवर्धन कदमबांडे, राजूभाऊ गजूभाऊ अंपळकर व तसेच सुभाष भामरे, अनुपभैया अग्रवाल व आठवलेगडचे संपूर्ण नेते या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया अनुपभैया अग्रवाल यांनी दिली.
ज्या निमित्ताने प्रभू श्री रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम यांच्या जन्मदिवशी विजयाचा परचम लढवण्यासाठी या ठिकाणी आज डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचार कार्यालयाचं, महायुतीच्या अधिकृत कार्यालयाचं, प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आदरणीय माजी आमदार, जिल्हा बँकेचे चेअरमन राजू बाबा, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष अंपळकर शेठ, बंटी भाऊ, त्याचप्रमाणे कैलास भाऊ, राष्ट्रवादीचे चंदूबापू सोनार, माजी महापौर प्रतिभाताई, सर्वच उपस्थित असलेले तोलामोलाचे सर्व कार्यकर्ते यांच्या हस्ते आज उद्घाटन पार पडलं आहे. तरी येणाऱ्या निवडणुकीत 20 मेला आम्ही याच कार्यालयातनं जल्लोषाची मोठी मिरवणूक या ठिकाणी काढणार आहे. जय श्रीराम.
लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये ऑफिसचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी संपूर्ण भाजप व युतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास पुणे चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.